मुलींच्या जिल्हा परिषद शाळेच्या साहित्याची तोडफोड खिडक्या व वर्गखोल्यांची तोडफोड करणाऱ्यांवर कारवाईची मागणी जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत अज्ञात तोडफोड करीत वर्गखोल्यातील शैक्षणिक साहित्याची मोठी नासधूस केल्याची घटना समोर आली आहे दरम्यान या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केले आहेत शाळेतील वर्गखोल्यांच्या दरवाज्याची कमी तोडून आणि जुन्या लोकांनी खिडक्यांचे बार तोडून वर्गखोल्यात प्रवेश करीत साहित्यांची नासधूस करण्यात आली आहे हा प्रकार बुधवारी सकाळी शिक्षकांच्या निदर्शनास आला असून मंगळवारी रात्री समाजकंटकांनी हे कृत्य केले असल्याचा संशय ग्रामस्थातून व्यक्त होत आहे बुधवारी सकाळी आषाढी एकादशीच्या शासकीय शाळेत शिक्षक आल्यानंतर सदर तोडफोडीचा प्रकार निदर्शनास आला समाजकंटकांनी एका वर्गखोलीच्या खिडकीमधील लोखंडी सळ्या बाजूला काढून वर्गखोलीत प्रवेश करून शैक्षणिक साहित्याची मोठी नागूज केली आहे भिंतीवरील घड्याळ्याची तोडफोड तसेच लोखंडी कपाट उघडून आतील शैक्षणिक साहित्य अस्ताव्यस्त फेकले आहे तसे शाळेतील नूतन इमारतीच्या वरील बाजूस असणाऱ्या वर्गखोलीच्या व कुलूप उघडण्याचा प्रयत्न देखील केला आहे आणि समोरील वर्गखोलीची कडी म्हणून बॅडमिंटन साहित्याची मोडतोड केली आहे सदर समाज कंटकांचा कसोशीने शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे दरम्यान शाळा समितीने शाळेच्या आवारात सुरुवाती सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते परंतु सध्या शाळेच्या नूतन इमारतीच्या बांधकामाचे काम सुरू असल्याने सीसीटीव्ही कॅमेरे बंदावस्थेत देत आहेत मुलींच्या प्राथमिक शाळेत झालेल्या नुकसानाबाबत शिक्षकांसह शिक्षणप्रेमीकडून नाराजी व्यक्त केली जात आहे सूरज मेत्रे एम न्यूज आरोग्य